स्कूटीच्या डिकीतून चाळीस हजार रोख आणि तीन लाख अडतीस हजार रुपयाचे दागिने पळविले. हिंगोली शहरातील भर चौकातील एका पावभाजी सेंटरसमोर उभ्या असलेल्या डिकीतून चोरट्यांनी चाळीस हजार रुपये रोख व तीन लाख अडतीस हजार रुपयाचे दागिने असा तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल अवघ्या वीस मिनिटात चोरट्यांनी पळविला. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात काल दिनांक तेरा सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येथील राज्य राखीव दलातील जवान दादाराव कांबळे हे कुटुंबासह शुक्रवारी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी स्कूटीवर हिंगोली शहरात आले होते. यावेळी त्यांनी भारतीय स्टेट बँकेतून पाच लाख रुपयाची रक्कम काढली. त्यानंतर त्यातील काही रकमेतून सराफा बाजाराचे दागिने घेतले. त्यानंतर उर्वरित रकमेतून त्यांनी बुलढाणा बँकेत तारण ठेवलेल्या सोन्याचे दागिने सोडून घेतले. दरम्यान यावेळी त्यां त्यांनी त्यांची स्कूटी डिक्कीमध्ये उर्वरित चाळीस हजार रुपये व एक लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचे पस्तीस ग्राम सोन्याचे गंठण तसेच एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे एकोणीस ग्राम वजनाच्या सोन्याच्या अंगठ्या अशा एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल ठेवला होता. त्यानंतर ते काही अंतरावर असलेल्या महावीर पावभाजी सेंटर येथे नाश्ता करण्यासाठी आले होते. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी स्कूटी पावभाजी सेंटरच्या समोर उभी केली. त्यानंतर वीस मिनिटातच ते नाश्ता करून परतले असता त्यांना स्कूटीच्या डिक्की उघडी दिली दिसली. त्यामुळे त्यांनी डिक्कीची तपासणी केली असता त्यातील रोख रक्कम व दागिने चोरीला गेल्याचे दिसून आले. या प्रकरणानंतर त्यांनी तातडीने हिंगोली शहर पोलीस ठाणे गाठून माहिती दिली. पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, जमादार अशोक धामणे, संभाजी लेकुळे, धनंजय श्रीसागर पोटे यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी कांबळे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी परिसरातील दुकानामधील C C T V footage फुटेजच्या माध्यमातून चोरट्याची ओळख पटविण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. अशा जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.